आपण शहरामध्ये वर्षानुवर्ष झाले पत्रकारिता करताय. अजित दादा या शहराचे शिल्पकार म्हणवले जातात. नुकतंच त्यांचं विमान अपघातात निधन झालेलं आहे. काय सांगाल त्यांच्या आठवणी?
राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांचं काल अपघाती निधन झालं. संपूर्ण राज्य हळहळ व्यक्त करत आहे. विशेष करून pimpri Chinchwad शहरामध्ये शहरातील प्रत्येक नागरिक सुद्धा या दुःखामध्ये सहभागी झालेला आहे, कारण या शहराला अजितदादांनी एक नवी ओळख करून दिली. 4 ग्रामपंचायतीचं मिळून हे शहर बनलं आणि या शहराला जगाच्या पातळीवर नेण्याचं कसब किंवा जादू या अजितदादांनी केलेली आहे. या शहरामध्ये, या राज्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये अनेक राजकीय नेते येऊन गेले, अनेक पदाधिकारी येऊन गेले, अनेक पुढारी येऊन गेले. या शहरावर शरद पवार असतील, रामकृष्ण मोरे असतील, असे अनेक मान्यवरांनी कारभार पाहिला, परंतु अजित पवार यांचा काम करण्याची पद्धत किंवा त्यांची कामाची हातोटी जर आपण पाहिली असेल तर या शहराला एका जागतिक विकसित शहर म्हणून घडवण्यामध्ये अजित पवारचा मोलाचा वाटा आहे. हे शहर कधी विसरू शकत नाही. या शहरामध्ये रस्ते असतील, पाणी सुविधा असेल, शिक्षण असेल, स्वच्छता असेल, गार्डन, उद्यान, ज्या मूलभूत सुविधा आहेत या मूलभूत सुविधा देण्याचं काम अजितदादाच्या माध्यमातून झालेलं आहे. आपण अनेक या शहराबद्दल दादांच्या आठवणी आहेत. गेले 20-25 वर्षाचा कार्यकाळ जर आपण पाहिला, पाठीमागे जर आपण डोकवलं तर या शहरात अरुंद रस्ते होते किंवा अनेक अडचणीत या शहर असताना दादांच्या ज्यावेळेस हा कारभार त्यांच्या हातामध्ये आला, 10 जून 1999 रोजी राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर दादा ज्यावेळेस शरद पवार आणि अजितदादा हे एकत्र असतानाही या शहराचा खूप मोठा कायापालट झाला. परंतु जरी एकत्र हे शरद पवार आणि अजित पवार एकत्र असले तरी बारीक लक्ष अजितदादांचं या शहरावर होतं. सकाळी पहाटे जर का मुंबईला जात असताना किंवा मुंबईहून पुण्याला येत असताना दादा मुद्दामहून शहरातून जायचे. एखाद्या चौकामध्ये कचरा असेल तर स्थानिक नगरसेवक कोण आहे त्याला लगेच फोन करायचे, का रे कचरा इथं का नाही, का नाही साफसफाई झाली. आणि दादांचा विशेष गुण असा आहे की दादाची ज्यावेळेस या महानगरपालिकेमध्ये सत्ता होती त्यावेळेस दादांनी कधीही पक्षपात केला नाही. विरोधी पक्षाचा नगरसेवक असला तरी त्याला पहिलं त्याचं काम केलं, त्या भागाचं पहिलं काम केलं, त्याच्या वार्डाचं पहिलं काम केलं. असे कित्येक उदाहरण आहेत की दादांनी या शहराला जिवंतपणा आणला. एक खूप मोठं शहर घडवण्यामध्ये आज भाजपच्या काळामध्ये नावापुरती स्मार्ट city झाली, परंतु खरी स्मार्ट city जर कोणी केली असेल तर अजितदादांनी केली, एवढंच म्हणावं लागेल.
तुमच्या काय आठवणी आहेत दादासोबत?
मी गेले 2008 पासून सन्माननीय अजितदादा यांचं दरवर्षी वाढदिवसाला विशेषण काढत होतो. त्याच्यामुळे दादांचा जो कामाचा आवाक आहे, दादांनी या शहरामध्ये काय काय केलं हे लिहिताना किंवा पुस्तकरूपी मांडताना मला त्यांच्या कामाचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे अनेक दादांच्या अनुभव आहेत. ज्यावेळेस मी एखादं पुस्तक प्रकाशन करण्याचं वाढदिवसानिमित्त त्यांच्या केलं तर मी पूर्वी अगोदर पुस्तक तयार करून त्यांना पहिले दाखवत होतो प्रिंट. त्यावेळेस दादांचे जे बारकावे असायचे की एक लाईन लाईन चेक करायचे, नाही इथं हे चुकलंय, तिथं ते काम माझं नाही किंवा ते काम ते नाही केलं, मी हे काम केलंय. एवढं पुस्तकातली लाईन ना लाईन वाचून त्याच्यातले बारकावे बघणारे दादा पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर मागील 2 वर्ष मी डॉक्युमेंटरी तयार केली होती. तर त्या डॉक्युमेंटरीच्या याच्यामध्ये पहिले ते म्हणले मला प्रकाशित करायच्या अगोदर मला पहिले दाखव. ज्यावेळेस मी दाखवायला गेलो त्यावेळेस एक छोटा लहानपणीचा त्यांचा फोटो त्या याच्यामध्ये मला बारामतीमध्ये प्राप्त झाला होता की मला दादांचं लहानपण, शिक्षण आणि अशी ती सुरुवात करायची होती त्याच्यामध्ये डॉक्युमेंटरीमध्ये. तर त्यावेळेस त्यांचा फोटो ज्यावेळेस मी वापरला तर त्या फोटो, लहान मुलांचा फोटो, ते म्हणले अरे हा माझा फोटो नाही, हा माझ्या चुलत भावाचा फोटो आहे, कसं काय माझा म्हणून तू टाकतोस. म्हणजे एवढे बारीक लक्ष देणारे किंवा कामामध्ये एखादं काम करत असताना अनेक कित्येक अनुभव आले. तर आपण ज्यावेळेस पत्रकार म्हणून ज्यावेळेस आपण उद्घाटनाला जातो, उद्घाटन समारंभाला जातो, तर आयोजकाचं म्हणणं असतं की दादानी पहिले या कार्यक्रमाची किंवा या बिल्डिंगला कम्प्लेक्शन सर्टिफिकेट आहे का, ही बिल्डिंग ऑथराईज आहे का, तरच मी कार्यक्रमाला येईन. अशी एकदम दादा अधिकृतपणे किंवा ज्याला म्हणतात की रीतसर काम करणारे दादा होते. कधीही वेळेच्या अगोदर, कार्यक्रमाच्या अगोदर बाकीचे नगरसेवक नंतर येतील किंवा आयोजक मागा असतो, दादा येऊन त्यांची वाट बघत असतात. असं कधीही असं ऐकले होत नाही किंवा पाहण्यात नाही की सगळे जमलेत, दादाने 7ची वेळ दिली आणि दादा 7:30ला आले, असं क्वचित 100 कार्यक्रमातून एखादा कार्यक्रम असेल, परंतु 99% दादा हे कार्यक्रमाच्या अगोदरच असतात, आयोजकाच्या अगोदर असतात. अनेक अजून दादांची जी कार्यपद्धती आपण पाहतो की आम्हाला एक वेळ असं होतं की दादा म्हणले की अधिवेशन आहे माझं आणि तुझं प्रकाशन कसं काय मी करू शकतो, तर आम्हाला दादांनी मंत्रालयामध्ये बोलवलं, तुम्ही बिंदास या म्हणले मंत्रालयामध्ये, माझं नाव सांगा, तुम्हाला गेटवर कोणी अडवलं नाही. परंतु त्यावेळेस म्हणले दादाचे नाव सांगणारे भरपूर आहेत, तर त्यावेळेस त्यांना म्हणलं, आम्ही म्हणलं की दादाला फक्त सांगा की पुण्याहून पत्रकार bapusahebgore आलेले आहेत, पुस्तक प्रकाशन करायचं आहे. तर तिने लगेच सांगितले की काय 4-5 त्याच्याबरोबर लोक आहेत, तिथे पाठवून द्या. आणि दादा अक्षरशः त्या काळात ज्यावेळेस आम्हाला म्हणले की माझ्या कॅबिनला येऊन मंत्रालयामध्ये थांबा, आम्ही त्यावेळेस त्यांच्या कॅबिनमध्ये एक TV होती, त्या टीव्हीवर दिसत होते दादा.
की भाषण करताना त्या प्रश्नोत्तर उत्तर देत असताना अक्षरशः तिकडं दिसतेत नाही दिसते तर तोपर्यंत दुसऱ्या तिसऱ्या मिनिटात तर दादा ऑफिसमध्ये आले, म्हणजे गोरे काढ काय कुठे कुठं आले चल लगेच. आणि अक्षरशः 5 मिनिटामध्ये पुस्तक प्रकाशन केलं आणि परत जाऊन दुसऱ्या प्रश्नाला जाऊन त्यांनी उत्तर दिलं. म्हणजे वेळेचं काटेकोरपणा अशा पद्धतीनं आखणारा नेता ऐकवात नाही, पाहण्यात नाही, असंच म्हणावं लागेल दादाच्या कामाबद्दल. आपण विचारलं की दादाबद्दल तुम्ही काय सांगाल. दादांच्या गेल्या 2008 ते आतापर्यंतच्या कार्यकाळात मी विशेषांक काढले आणि त्यांच्या कामाची विस्तृत अशी माहितीवरून एक ठामपणे सांगू शकतो की अजितदादासारखा करता दादा महाराष्ट्रामध्ये पुन्हा होणे नाही. माझ्या वतीनं व माझ्या परिवाराच्या वतीनं, शहरातील तमाम पत्रकारांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.